Madha Loksabha मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढतील. माढा, सोलापूर आणि बारामती मतदारसंघात भाजप जिंकू शकणार नाही, असा दावा माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू तथा सहकार महर्षी कारखान्याचे अध्यक्ष जयसिंह मोहिते पाटील यांनी बुधवारी अकलूजमध्ये केला. माढ्याचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीला मोहिते पाटील कुटुंबियांनी विरोध केला होता. भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची मनधरणी करण्यासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक बुधवारी सकाळी अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर आले होते. मोहिते पाटील आणि परिचारक यांच्यात बराच वेळ चर्चा झाली. या दरम्यान शिवरत्न बंगल्यावर जयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील हजर होते. जयसिंह मोहिते पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. जयसिंह म्हणाले, राजकारणात काही निर्णय घेताना वाट बघावी लागते. माढा मतदारसंघातून भाजपचा उमेदवार विजयी होणार नाही. केवळ माढाच नाही तर बारामती आणि सोलापूर मतदारसंघातूनही भाजपचा उमेदवार विजयी होणार नाही. आगामी विधानसभा निवडणुकीत माण, करमाळा, माढा विधानसभा मतदारसंघातही भाजपला यश मिळणार नाही. दरम्यान जयसिंह आणि मोहिते पाटील कुटुंबियांनी धैर्यशील मोहिते पाटील लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करतील असे संकेत दिले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.